नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा,
माझं नाव गजानन शालिग्राम नावकर, मुक्काम पोस्ट जयपूर,
तालुका आणि जिल्हा.
तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
ओके, आपण आज आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ह्या वांग्याच्या प्लॉटसाठी आपण काय काय वापरलंय?
मी आर एन पी एच आणि कृषी अमृत
म्हणजे एस सी टी वैदिकचे आर एन पी एच आणि कृषी अमृत जो शेड्यूलप्रमाणे बेसल डोस आहे त्या पद्धतीने दिला.
आणि कृषी अमृत. हो,
कृषी अमृत किती दिलं आणि आर एन पी एच किती दिलं?
कृषी अमृतच्या बॅगा मी दहा दिल्या आणि आणि आर एन पी एच तीन तीन किलो, प्रत्येकी तीन तीन किलो.
दहा, प्रत्येकी तीन तीन किलो. हे क्षेत्र किती आहे साधारणतः?
हे क्षेत्र एकर भरात क्षेत्र आहे
एक एकरमध्ये तुम्ही दहा बॅग कृषी अमृत आणि तीन तीन kilo R N P H दिलं.
आणि R N P H हां
आता आपण आपल्या भागात आलोय, साधारणतः टेम्परेचर किती असेल अंदाजे?
बेचाळीस बेचाळीसपर्यंत आहे टेम्परेचर आहे.
बेचाळीसच्या आसपास आहे.
अठ्ठेचाळीसच्या आसपास.
आता आपण ज्यावेळेस रस्त्याने आलो त्यावेळेस सगळ्या पाणी नसल्यामुळं शेत वाळत चाललेत आणि आपण इथं आलो सगळा प्लॉट हिरवागार वाटतोय.
हो,
आपल्याला काय वाटतंय सर?
नाही, प्लॉट एकदम चांगला आहे आणि तुमच्या एस सी टी वैदिकचे रिझल्ट खूप चांगले आहे.
आता मगाशी तुम्ही बोलत सांगत होता की तुमच्याबरोबर अजून अनेक शेतकऱ्यांनी प्लॉट केले, त्यांची अवस्था काय आहे?
हां, त्यांचे प्लॉट आता सध्या पिवळे पडायला सुरुवात झाली, म्हणजे गेले,
म्हणजे एक दोन तीन महिन्यातच ते, म्हणजे साधारणतः ही लागवड जानेवारीची आहे तुमची, बावीस जानेवारीची, आणि आज तारीख किती आहे?
संपले. बावीस जानेवारी. हां, आजची सतरा एप्रिल,
सतरा.
सतरा एप्रिल, म्हणजे तीन महिने होत आले
तीन
हा, तीन
साधारण
महिने झाले
झाले झाले हा
झाले.
झाले झाले
झाले.
हा, तर मग तीन महिने आता बाकीच्यांचे माल हार्वेस्टिंग व्हायच्या आधीच खराब होऊन गेले,
झाले एक महिना हार्वेस्टिंग झाले, त्यांनी संपले बाग.
हा संपले.
हो,
आज आज आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्या मालाचे म्हणजे व्यापाऱ्यांचं वगैरे म्हणणं काय येतं?
क्वालिटी चांगली आहे मालाची आणि उठाव चांगला आहे.
ओके ओके, अच्छा, मार्केटमध्ये गेल्या गेल्यानंतर आपला लगे माल ताबडतोब विकला जातो.
मालाला उठाव ताबडतोब आहे, ताबडतोब विकला जातो.
आणि बाकीच्यांचं कशी राहते परिस्थिती?
बाकीच्यांची कसं आता थोडा वेळ लागतो, म्हणजे द्यावं लागते, पण कसं बोलो बोलो द्यावं लागते.
अच्छा अच्छा, बोलून द्यावं लागतं.
हां,
तुम्ही मागाशी एक किस्सा सांगितला की तुम्हाला मार्केटमध्ये तेरा रुपयाने रेट मिळाला होता, पण आता तुम्हाला जागेवरूनही तर ऑर्डर आली.
हो,
किती रुपयाने ऑर्डर?
वीस रुपये किलोनी ऑर्डर आहे, वीस रुपये प्रति किलो.
वीस रुपयाने प्रति किलो. आणि किती ऑर्डर आले?
आता माझ्याकडे सात ते आठ क्विंटलची ऑर्डर आहे,
सात ते आठ क्विंटल मार्क बुकिंग आहे.
बुक बुकिंग आहे आता. हां
म्हणजे मार्केटमध्ये आपला माल बघितला आणि तिथून डायरेक्ट ऑर्डर आपल्या शेतात आली आणि तुम्ही आता इथून पुढं देणार.
हां, शेतात आले. हो,
देणार.
देणार.
ज्यावेळेस हा प्लॉट आपण पाहिला तर ह्याच्यामध्ये तुम्हाला समस्या वगैरे काय जाणवते?
हो, सध्या समस्या काहीच नाही सर. या टेम्परेचरमध्ये इतका ग्रोथ प्लॉटला राहत नाही आणि हे वैदिकमुळे सक्सेस झालं. यावर्षी इथला ग्रोथ चांगला आहे, कारण की पुढे पूर्ण प्लॉट एस सी टीवरच करायची इच्छा आहे.
अच्छा, जर आपण बघितलं तर एवढ्या ग्रोथला असा प्लॉट येणं आणि असा माल निघणं, क्वालिटी चेक सगळे येणं शक्यच नाही.
नाही नाही, केमिक केमिक केमिकलवर शक्य नाही.
ह्याच्या आधी आपण केमिकल वापरतो त्याबद्दल तुमचा काय अनुभव आहे?
केमिकलचं सर कसं होतं यावेळी म्हणजे प पंधरा पंधरा दिवसा पंधरा दिवसा खत देणे आणि डेली फवारणी, म्हणजे झाडाची ग्रोथ ठेवायसाठी तिसऱ्या दिवशी फवारणी करावं लागत होती.
ओके, अच्छा, तिसऱ्या दिवशी फवारणी करावं लागायची.
आता वैदिकवर तसं नाही, पंधरा दिवसातून फवारा, आवश्यकता असली तर फवारा, नसली तर राहिलं.
अरे वा, एवढा फरक.
हो, आता
तुम्हाला आता आपण तिथून आलो, तुम्हाला कुठं शेंडाळी एक तरी दिसला का? एक झाड?
नाही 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 दिसलं,
नाही,
हा
नाही नाही दिसलं ना. नाही ते
शेंडाळीच नाही.
हा, मग जर शेंडाळीच नसेल,
फवारणी फवारणी व्यवस्थित आहे आणि जे औषध वापरतात ते त्याचे रिझल्टही चांगले आहेत समजा.
हा,
त्याच्यानं राहते नाही तर असं राहत नाही.
राम सर आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही पोषणावरती काम करा, रोगावरती काम करू नका.
हो, नाही
हं,
मग आपण पोषण चांगलं दिलं तर रोग येणारच नाही.
हं,
नाही.
मग हे प्लॉटचं आपण तेच बघतो ह्या प्लॉटमध्ये,
हं,
हो,
कारण पोषणावरच आपण काम केलं त्यामुळे रोग नाहीच.
हं, हं.
पण आज
आता मी मागचा फवारा बावीस म्हणजे बावीस मार्चला
ब्रीद वाक्य
मार्चला
शिपलं, बावीस मार्चला
हा, बावीस मार्च
हा
शिपलं होतं.
आणि तेरा, हा म्हणजे एकवीस दिवस,
आता तेरा फेब तेरा एप्रिलला शिपलं.
एकवीस दिवस.
एकवीस दिवस, एकवीस दिवसानंतर मी ना फवारणी केली, म्हणजे माझं औषध आता पूर्ण संपलं.
एकवीस दिवस, एकवीस दिवस.
मग तुम्हाला वाटलं नाही का म्हणजे केमिकलच्या प्लॉट सोबत आपल्याला बी एखादा त्रास होतो म्हणून एखादा केमिकलचा स्प्रे वगैरे घ्यावं?
नाही नाही नाही, केमिकलचं नावच नाही आता. केमिकल विषमुक्त शेती करायची आपल्याला.
नाही, आता बारा साडेबारा वाजले ते माणसं करपून जायची वेळ आली.
हम्म, हम्म, हम्म.
हो,
हो, असा हिरवा गाव हम्म.
अशा वातावरणात असा हिरवागार प्लॉट,
आणि वातावरण पण फार छान आहे इथं.
हा, बाहेर असलं की गरम वाटतंय, प्लॉट मध्ये आलं की थंड
इथं ए
मी याचे
वाटतंय.
सीमध्ये आहो.
याचे फवारे कांद्यावर मारायला सॉईल चार्जरचे,
हा
हा.
हा हा
फ्रूट चार्जर आणि सॉईल चार्जर. तर मी माझ्या कांद्याला लगभग तरीही दीड पावणे दोन महिने झाले होते खत नाही टाकलं होतं दुसरं रसायन रसायन. मग आमचे मोठे भाऊ म्हणत बा याला खत टाकेल नाही, म्हटलं याला फक्त एक फ्रूट चार्जर आणि सॉईल चार्जरचा फवारा काढलेला आहे.
हा
आता याला मा म्हटलं पाट पाण्यामध्ये सॉईल चार्जर सोडून द्या, पण त्यांनी ऐकलं नाही, खत टाकून दिलं. तरी मी आता त्याच्यावर सॉईल चार्जर आणि फ्रूट चार्जर मारेला या कांद्यावर.
तो एकच कांद्याचा स्प्रेचा कांदा आहे.
हां, दुसरा स्प्रे नाही टाकला मी त्याच्यावर, केमिकलचा स्प्रे नाही आहे कांद्यावर.
सर चला, अरे वा, मस्त सर, धन्यवाद सर, प्लॉटमध्ये येऊन मस्त वाटलं.
धन्यवाद धन्यवाद.